चांदोली धरणातून 10,000 क्युसेक्स विसर्ग, नदीकाठच्या गावांना सतर्कतेचा इशारा. चांदोली धरणाच्या पाणलोट क्षेत्रात मुसळधार पावसामुळे धरणात मोठ्या प्रमाणात पाण्याची आवक होत आहे. धरणाची पाणी पातळी झपाट्याने वाढत असल्यामुळे पातळी नियंत्रित करण्यासाठी शनिवारी धरणाच्या चारही वक्राकार दरवाजांतून आणि वीज निर्मिती केंद्रातून मिळून एकूण 10,260 क्युसेक्स विसर्ग वारणा नदीपात्रात सोडण्यात आला आहे. त्यामुळे वारणा नदी पात्राबाहेर पडली असून नदीकाठच्या गावांना सतर्कतेचा इशारा देण्यात आला आहे. धरणाच्या चारही वक्राकार दरवाजांतून 8630 क्युसेक्स व वीज निर्मिती केंद्रातून 1630 क्युसेक्स असा विसर्ग सुरू आहे. यामुळे वारणा नदीचे पाणी शेतांमध्ये शिरले असून ऊस व भात पिकांचे नुकसान होण्याची भीती आहे. आळा शित्तूर पुलालाही नदीच्या पाण्याचा फटका बसला आहे. पावसाचा जोर असाच कायम राहिल्यास हा पूल पाण्याखाली जाण्याची शक्यता असल्याचे प्रशासनाकडून सांगण्यात येत आहे. शनिवारी सकाळी 8 वाजेपर्यंत 24 तासात 38 मिलीमीटर तर दुपारी 4 वाजेपर्यंत 8 तासात आणखी 19 मिलीमीटर पावसाची नोंद झाली. वारणावती पर्जन्यमापन केंद्रावर आज अखेर 1866 मिलीमीटर पावसाची नोंद झाली आहे. पावसाचा जोर कायम असल्यामुळे धरणात पाण्याची आवक वेगाने सुरूच आहे. धरण प्रशासनाने नदीकाठच्या गावातील नागरिकांना सतर्क राहण्याचे आवाहन केले आहे.
चॅनेलला सबस्क्राईब करा आणि परिसरातील ताज्या घडामोडी सर्वात आधी बघण्यासाठी बेल आयकॉनला क्लिक करा.